आमचा सोलर ड्रायरचा बिझनेस आहे. आम्हाला सह्याद्री फार्मकडून सोलर ड्रायर ही संकल्पना मिळाली आणि आम्ही हा व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायाच्या निमित्ताने इथं सह्याद्री फार्मनी दहा दिवसाचं हे ट्रेनिंग आयोजित केलं होतं. तर ट्रेनिंगला येण्याच्या अगोदर एक इतके दहा दिवस आपल्याला जमेल का, बऱ्याचशा अडचणी होत्या. पण हे दहा दिवस अ, अतिशय मजेत गेले, आनंदात गेले. आम्ही खूप काही शिकलो त्यातून. बँकिंगचं बऱ्याच गोष्टींचं नॉलेज जे नव्हतं आम्हाला ते मिळालं. टाइम मॅनेजमेंट, अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही प्रत्येक दिवस शिकत होतो आणि शिकण्याबरोबरच आम्ही एन्जॉय पण केला. नवीन मैत्रिणीही खूप मिळाल्या. त्यातून आमचा एक ग्रुप तयार झाला. त्यातून आम्ही एक संघटन कौशल्य तयार झालो तयार झालं आमचं. कारण एक माणसाकडून जे शक्य होत नाही ते ग्रुपनी शक्य होतं. त्यातून आम्ही हे संघटन कौशल्यही शिकलो. तसंच ह्या दहा दिवसातले या सर्व मैत्रिणी आम्हाला मिळाल्या आणि आमच्या आयुष्यातले हे दहा दिवस म्हणजे एक अविस्मरणीय क्षणच.